नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Vipul Patel, Palghar जिल्हा उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. अ, माझ्यासोबत आहे तालुका अध्यक्ष Sagar Sharma, विद्यार्थी सेना. आणि अ, मी आता चिंचण गावामध्ये आहे, भंडारी आळी. हा जो मुख्य रस्ता आहे हा चिंचण मार्ग पूर्ण बोईसर अ,
Palghar बोईसर
पाय Palghar बोईसर डहाणूकडे जाणारा मार्ग आहे हा. आणि काल एक दुःखद घटना इथे घडली. दुःखद म्हणजे ॲक्सिडेंट झाला होता. म्हणजे हा तुम्ही रस्ता पाहाल तर मोठे मोठे खड्डे झालेले आहे आणि अ, पावसामुळे हा खड्डा किती मोठा आहे ते कोणाला कल्पना येत नाही. त्यामुळे वरोरचा रहिवासी अ, काल ह्या खड्ड्यामध्ये पडून त्याला सहा स्टेचेस आले आणि अ, दोन्ही हातामध्ये प्लास्टर झाले. तर अ, सगळ्यांना मी अ, आव्हान सुद्धा करत आहे की हा मार्ग तुम्ही जाताना तुम्हाला खड्डे किती मोठे आहे त्याचा कल्पना असणार नाही, म्हणून हा क- रस्ता प्रवास करताना तुम्ही हळू गाडी चालवा, कारण की खूप मोठमोठे ठिकठिकाणी खड्डे झालेले आहे. मी आता पी डब्ल्यू डी अधिकारी अ, अजय जाधव साहेबांना मी फोन करून सांगितलं, अ, जी कालची घटना झालेली, साहेब इथे ब- मोठमोठे खड्डे झाले आणि त्याच्यामध्ये वरोरचा एक मुलांना अ, काल अप- अपघात झाला आणि स्टेचेस आले आणि त्याचे अ, हातामध्ये सुद्धा प्लास्टर झाले. तर ते मला बोलले की विपुलभाई, मी दोन दिवसात ते दुरुस्ती करून देतो. तर असा पूर्ण रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे झालेले आहे. अ, आमचे जे तालुका अध्यक्ष आहे विद्यार्थी सेनाचे, त्यांनी सांगितलं जर दोन दिवसात किंवा तीन दिवसात आम्ही रिसर निवेदन देणार आहे, जर दुरु खड्डे दुरुस्ती केले नाही तर आम्ही इथे आंदोलन करण्यात येईल. आम्ही आंदोलन अशा प्रकारचं करणार आहे, ह्या खड्ड्यामध्ये आम्ही झाडे लावणार आहे. ते झाडे लावून जर आम्ही त्याच्यामध्ये झाडे लावले तर लोकांना कमीत कमी त्या खड्ड्याची कल्पना येईल आणि लोकांचा अपघात होऊ नये, त्यासाठी आम्ही एक अ, नवीन अ, उपक्रम अ, ब- अ, बजावणार आहे इथे. आणि सगळ्यांना परत मी आव्हान करतो, हा रस्त्याने तुम्ही प्रवास करताना थोडा सांभाळून करा, कारण की अ, हा रस्त्यामध्ये पाणी जमलेलं आहे आणि मोठमोठे खड्डे झालेले आहेत.
जय महाराष्ट्र. हा रस्ता आपल्याकडे इकडनं एक जिल्हा परिषद शाळा आहे, या बाजूला पण शाळा आहे. तर या रस्त्याने विद्यार्थी पण प्रवास करत असतात. तर कालची घटना अशी झाली की एक गाडी स्लिप झाली, वरोडचे होते, त्यांना दुखापत झाली भरपूर. आणि जर पी डब्ल्यू डीने हे काम केलं नाही आणि विद्यार्थ्यांना जर त्रास झाला तर विद्यार्थी सेना आणि विपुलभाई आम्ही ही गोष्ट खपवून घेणार नाही आणि समस्त गावकरी आम्ही जाऊन पी डी पी डब्ल्यू डीला मोठं आंदोलन करू. जय महाराष्ट्र.